बदलापूर येथील चिमुकल्यांच्या अत्याचार प्रकरणातले आरोपी Akshay shinde याचा नुकताच पोलिसांनी एन्काउंटर केला. या एन्काउंटरच्या विरुद्ध त्याच्या आईवडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर आज सुनावणी झाली. या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टाने काही राज्य सरकारला निर्देश दिले, तसेच या एन्काउंटर विरुद्ध काही प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केले. नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबई हायकोर्टमध्ये आज काय झाले, सुनावणीमध्ये काय घडले हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. Akshay shinde या आरोपीला तळोजा जेलवरून जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एका केससाठी चौकशीसाठी जेव्हा पोलीस घेऊन जात होते तेव्हा आरोपी Akshay shinde याने पोलिसांचे रिव्हॉल्वर घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्याचा प्रतिरोध करताना डिफेन्समध्ये पोलिसांनी अक्षयवर एक गोळी झाडली. या गोळीत अक्षयचा मृत्यू झाला, तसेच एक पोलीस कर्मचारी सुद्धा गंभीर जखमी झाला. यावर अनेकांनी शंका उपस्थित केल्या. या शंकेमुळेच अक्षयच्या आईवडिलांनी न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात टी डेरे पाटील व न्यायाधीश पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोर झाली. यामध्ये न्यायालयाने अनेक प्रश्न उपस्थित केले, जसे की की गोळी जवळून मारली होती, तसेच पोलिसांची रिव्हॉल्वर लॉक नव्हती का, तसेच डिफेन्समध्ये ही गोळी डोक्यावर का मारली, पायावर का मारली नाही, कारण डिफेन्ससाठी नेहमी पोलीस पायावर गोळी मारतात असे सुद्धा निरीक्षण हे कोर्टाने नोंदवले. तसेच फॉरेन्सिक रिपोर्टचा सुद्धा अहवाल येण्याची आपण वाट बघूया. आणि कोर्ट असे म्हटले की जर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये काही गडबड असेल तर कोर्टाला पाऊल सुद्धा उचलावे लागतील. त्यानंतर आरोपीला थांबवायला पाहिजे होतं, गोळी मारायला नको होती असे सुद्धा निरीक्षण हे कोर्टाने नोंदवले. तसेच कोर्टात सुद्धा म्हटले याला एन्काउंटर म्हणता येणार नाही, कारण एन्काउंटरची व्याख्या ही वेगळी आहे. तसेच राज्य सरकारने सांगितले की या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र अशा सी आय डीची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच सी आय डी याची चौकशी करेल व अहवाल सादर करेल. तसेच हायकोर्टने हा अहवाल कधी मिळेल अशी विचारणा सुद्धा राज्य सरकारच्या वकिलांना केली. तसेच कोर्टाने एन्काउंटरवेळी वापरलेले हत्यारे कुठे आहेत असा सुद्धा प्रश्न राज्य सरकारच्या वकिलांना विचारला. त्यावर राज्य सरकारचे वकील म्हटले की ती हत्यारे आता फॉरेन्सिकसाठी पाठवले गेले आहेत, फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यानंतर कोर्टात सादर केला जाईल असे सुद्धा वकिलांमार्फत सांगण्यात आले. तसेच राज्य सरकारकडून पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट बघितल्यानंतर कोर्टाने असे निरीक्षण नोंदवले की गोळी ही खूप जवळून मारली गेली होती, तसेच आरोपीला थांबवायला हवं होतं असं सुद्धा निरीक्षण हे कोर्टाने नोंदवलेलं आहे. तसेच कोर्ट असे सुद्धा म्हटले की सामान्य माणूस हा बंदूक चालवू शकत नाही, तसेच पोलिसांकडे असणारी बंदूक ही लॉक का नव्हती, तसेच ती अनलॉक कशी केली, कारण सामान्य माणसाला बंदूक चालवता येत नाही असे अनेक निरीक्षण यावेळी कोर्टाने नोंदवले. आता पुढच्या सुनावणीत काय होते, तसेच राज्य सरकारला आणखी कोणते निर्देश मुंबई हायकोर्ट देते हे बघणे औत्सुक्याचे असणार आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.